हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपण पण सगळेच उंदराने त्रासलेले आहात ना? तर बघा या प्रकारे आपण उंदरांना पळवून लावूया. पण उंदरांना पळवायचे कसे? कितीही रॅट किलर टाकले तरी ते पुन्हा पुन्हा घरात येतात. पण आपण काही घरगुती ज्या वस्तू आहेत त्यापासून एक असं औषध बनवूया जेणेकरून आपल्या घरातील उंदीर जे आहेत ते 100% गायब होतील. तर बघा त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले आपल्याला घ्यायचे आहे गव्हाचं पीठ.
सगळ्यात पहिले
त्या ठिकाणी तुम्ही मैदा, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन, कुठल्याही प्रकारचं पीठ या ठिकाणी वापरू शकतात. बघा या ठिकाणी मी 2 ते 3 चमच घेतला आहे, तुम्ही तुमच्या सोयीनुसार घेऊ शकतात. आणि बघा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमच इतकं बेकिंग सोडा. कुकिंग सोडा कुठलाही चालेल, तुमचं बेकिंग पावडर या ठिकाणी टाकली तरी चालेल. अर्धा चमचा मी या ठिकाणी टाकत आहे, तुम्ही पण एवढंच टाका. तुम्ही जर क्वांटिटी वाढवली तर यापेक्षा जास्तही टाकू शकतात. बघा या ठिकाणी छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे अर्धा चम्मच ते 1 चम्मच मीठ. मीठ आपण यासाठी टाकत आहोत की जेणेकरून आपल्या जी गोळा बनेल ते खाण्यासाठी उंदीर येतील. ठीक आहे, आपण या ठिकाणी आयोडीन मिक्स करून घेऊ आणि छान असं मिक्स करून घेऊ. बघा हा जो प्रयोग आपण करत आहोत तो आपण आपल्या घरातील सगळे उंदीर पळवण्यास मदत करणार आहे. परंतु आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला हा प्रयोग कमीत कमी 15 दिवसातून 2 ते 3 वेळेस केला पाहिजे, जेणेकरून आपले हे जे औषध आहेत ते कुठल्याही प्रकारचे पॉइझन नाहीत. त्यामुळे हा प्रयोग पहिल्याच याच्यात सक्सेस होईल असं नाही. कमीत कमी 2 ते 3 वेळेस त्या उंदरांनी ते खाल्लं पाहिजे, तेव्हाच हे मरून पडतील. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे कुठल्याही प्रकारचं फिनाईल. फिनाईल नसेल तर तुम्ही फ्लोअर क्लीनर टाकू शकता, हँड वॉश टाकू शकता, डिश लिक्विड सुद्धा या ठिकाणी टाकू शकतात. आणि हे टाकून आपल्याला छान असा गोळा मळून घ्यायचा आहे, जसा आपण कणकेचा गोळा मळतो. आणि बघा या ठिकाणी आपण छान असा गोळा मळून घेणार आहोत आणि पीठ अगदी असं ड्राय होत जाईल तर तुम्ही जसं जसं तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये लिक्विड टाकून मळून घेऊ शकता. आणि गरज वाटलीच जर खूपच कोरडं होत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून अगदी छान असा गोळा मळून घेणार आहात. बघा या ठिकाणी आपल्याला छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडत असेल किंवा तुम्हाला या ट्रिक्स आवडत असतील तर मला व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि तुम्ही मला सबस्क्राईब करून तुमचं मत हे नक्कीच कळवून देणार. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण छान असा गोळा मळून घेतलेला आहे. बघा तो अगदी हाताला सुद्धा चिपकत नाहीये. हा गोळा आपल्याला हा गोळा आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून ते रेस्ट होऊन सगळं मिक्स होऊन जाईल. ओके, तर यानंतर आपल्याला घ्यायची आहे माचीस. माचीस म्हणजे काडीपेटी. कुठलीही काडीपेटी घेतल्यानंतर जसं जो गुल असतो त्या आपल्याला गुल काड्या घ्यायच्या आहेत. अशा 4 ते 5 काड्या घेतल्यानंतर त्याचा गुल काढून आपल्याला छान असा पावडर फॉर्ममध्ये घ्यायचा आहे. जर हे नसेल तर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे कुठलेही फटाकड्याची जी दारू असते ती आपल्याला या ठिकाणी थोड्याशा प्रमाणात घ्यायची आहे, किंवा सुरसुरी असते ती आपल्याला थोडासा असं चुरा करून घ्यायची आहे. पण या ठिकाणी आपल्याकडे माचीस प्रत्येकाच्याच घरी असते, तर याचे थोडासा जो चुरा आहे तो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी मी थोड्याच प्रमाणात घेतला आहे, जास्त गरज नाही. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे थोडीशी निरमा पावडर. आपल्याला निरमा पावडर आणि ही जी पावडर आहे त्यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर जसं आपल्याला गोळे बनवायचे आहेत ते तुम्ही पुढील प्रमाणे लक्ष देऊ, जसं की आपण मोदक भरतो त्याचप्रमाणे आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे आहे. बघा या ठिकाणी तुम्ही असे छोटे छोटे गोळे घ्यायचे. छोटे छोटे गोळे घेतल्यानंतर असे जसे आपण मोदक बनवायसाठी छोटे छोटे पापड्या करतो तशा पापड्या करून त्यामध्ये असं थोडंसं सारण भरून, जसं की हे जी पावडर आहे ती भरून आपल्याला छान असे गोळे करून घ्यायचे आहे. बघा मी या ठिकाणी जसे बनवत आहे त्याचप्रमाणे तुम्हाला बनवायचे आहे आणि तुमच्या घरातील जे उंदीर आहेत ते 100% गायब होतील, एवढी माझी गॅरंटी. चला तर याप्रमाणे आपल्याला हे सगळे जे गोळे आहेत ते बनवून घ्यायचे आणि लक्षात ठेवा की तुम्ही हा प्रयोग कमीत कमी 2 ते 3 वेळेस करा, म्हणजे तुमच्याकडे उपयोग ठरेल. जर तुम्ही ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि तुम्ही ही व्हिडिओ कुठून कुठून बघत आहात हे मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. बघा या ठिकाणी आपले असे सगळे गोळे तयार होत आहेत आणि त्याच प्रकारे तुम्हालाही करायचे आहेत आणि एकदा नक्कीच ही ट्राय करा आणि ज्याच्या घरात उंदीर आहे त्याच्या घरातील उंदीर हे नक्कीच पळून जातील आणि कोणालाही उंदरांचा त्रास होणार नाही. आणि हे गोळे अशा ठिकाणी ठेवा की ज्या ठिकाणी आपले कपडे, बॉक्स असे जे खायच्या वस्तू जे कुतरतो आहे त्याच ठिकाणी ठेवा. एकाच्या ऐवजी 4 ठेवलेत तर अगदी बेस्ट आहेत आणि ह्याच्याने उंदीर पळूनच जाणार एवढी गॅरंटी. चला तर बघा तुम्ही याप्रमाणे सगळे करून घ्या आणि हा प्रयोग नक्कीच करून बघा, जेणेकरून तुम्हाला फायदेशीर ठरेल आणि तुमच्या कामात ही ट्रिक येणार आहे. gharguti upay हे नक्कीच आपल्या उपयोगात येतात आणि काम कमी पैशामध्ये सुद्धा ही उपाय जी ट्रिक जी आहे ती कमी पैशामध्ये होते. आणि आपण हा शेवटचा गोळाही असाच बनवून घेणार आहोत. आणि बघा तुम्ही ह्या गोळ्यांना आता गॅस ओट्यावर व गॅसच्या खाली गॅसच्या पाईपामध्ये किंवा गॅस ओट्याच्या खाली, सिलेंडरच्या मागे, जिथे आपण वस्तू ठेवतो त्याच्या मागे आणि किंवा किचनमध्ये नाही तर तुमच्या बेडरूममध्ये जिथे जिथे हे उंदीर येतात त्या त्या ठिकाणी आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि आपण ज्या वेळेस ठेवायचे जेणेकरून आपल्या मुलांना त्रास होणार नाही ह्या वेळेस ठेवा. म्हणजे रात्रीच्या वेळेस जर ठेवलं तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. तुम्ही 2-3 वेळेस हे तुम्ही बघणार की हे आपलं गायब होत आहे, म्हणजेच उंदराने खात आहे आणि याचा परिणाम त्यावर होणारच आहे. तर तुम्ही हा प्रयोग नक्कीच एकदा करून बघा, तुमच्या नक्कीच उपयोगात येणार आहे. तरी तुम्ही हा प्रयोग एकदा नक्कीच करा. जिथे जिथे गरज असेल त्या ठिकाणी ठेवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.